जय भीम, जय शिवराय भावांनो. आपल्या कवितेतून जातीवाद्यांवर तीक्ष्ण घाव करणारे ग्रेट साहित्यिक, कवी, युथ पॅन्थर, दलित पॅन्थर अशा संघटनाला चालवणारे, दलितांचे रक्षण करणारे, ज्यांच्या नावाने जातीवादी थरथर कापायचे असे नामदेव ढसाळ साहेब यांच्यावरती एक चित्रपट बनलेला आहे, चल हल्ला बोल. अक्षरशः ह्या चित्रपटावर सेन्सर बोर्डने आक्षेप केलेला आहे. Who is Dhasal हा प्रश्न विचारलेला आहे. नामदेव ढसाळ कोण आहे? याने महाराष्ट्रात राहून तुम्हाला नामदेव ढसाळ माहीत नाही. तुम्हाला ह्या देशामध्ये फक्त मोदी, योगी हेच माहिती आहेत का? Who is Namdev Dhasal? Censor बोर्डने चक्क असा प्रश्न विचारलेला आहे का नामदेव ढसाळ कोण आहेत? तर असे कोण सेन्सर बोर्डवरती बसवलेले आहे का ज्यांना नामदेव ढसाळच माहीत नाही? तर आपण याचा विरोध करूया भावांनो. जय भीम, जय शिवराय.